हे गाडी तुम्हाला फायनल आणि फायनल 1,11,000ला आपण हे गाडी देऊन टाकू, एकदम फायनल.
1 लाख.
1,11,000ला हे गाडी देऊन टाकू एकदम फायनल तुम्हाला. आणि हुंडाई ग्रँड i10 गाडी घेऊन जा, 55,000 रुपये फक्त.
फक्त 55,000.
हा एक तर 55,000 देऊन टाकू गाडी. 51,000 रुपये घेऊन या फक्त तुम्ही, फक्त 51,000 रुपये घेऊन या.
51,000.
बाकी 75,000 रुपये द्या आणि Hyundai Verna with VIP number boss घेऊन जा.
ते 75,000 घेऊन जा.
हे फक्त 2,25,000ला मारुती सुझुकी इको देऊन टाकू तुम्हाला मित्रांनो, फायनल एकदम.
2 लाख.
2,25,000ला गाडी देऊन टाकू तुम्हाला, पेट्रोल प्लस CNG. जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव फहमीद पटेल, मी ड्रीम्स ऑटोमॉलचा ओनर फहमीद पटेल आहे. माझं ऑफिस VIP road, Bhadkal gate, औरंगाबादला आहे. ऑफिसचं नाव आहे ड्रीम्स you Automall. मित्रांनो, माझ्याकडे प्रत्येक गाड्या अवेलेबल राहतात. माझ्याकडे 1 लाखपासून गाड्या स्टार्ट आहे, तो 15 लाखपर्यंत आहे. तुम्हाला जे पण गाडी पाहिजे असेल ते माझ्याकडे अवेलेबल आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला पाहिजे असेल Ertiga, Swift, Dzire, Eeco, Verna, Honda City, i20, जे गाडी तुम्हाला पाहिजे असेल ते गाडी माझ्याकडे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, 3 कॉन्टॅक्ट नंबर आहे. तिघेवर कोणी पण नंबरवर तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअपला हाय मेसेज करा, तर तुम्हाला जे गाडी पाहिजे असेल ते गाडी लिहून पाठवा. फॉर एक्झाम्पल, मला एर्टिगा पाहिजे, एर्टिगा म्हणून लिहा व्हॉट्सअपला, तर तुम्हाला एर्टिगाचे फोटो ऑटोमॅटिक येऊन जाईल. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात.
चलो दिखा दो.
वहाँ से स्टार्ट करेंगे, कहीं से स्टार्ट करने?
ऐसे कर लो ना, ऐसे.
तर मित्रांनो, ज्या पहिली गाडी पाहतोय आपण, Maruti Suzuki WagonR petrol plus CNG गाडी मित्रांनो, सेकंड ओनर गाडी आहे, 2014ची गाडी आहे मित्रांनो, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण 3,35,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे, बैठकात थोडाफार कमी होईल. आणि 3,35,000 रुपये हिचा ऑफर आहे, 3,05,000, 3,10,000ला आपण हे गाडी फायनल करू मित्रांनो. तिच्यामध्ये तुम्हाला लोनची सुविधा पाहिजे असेल तर तुम्ही हिच्यावर 51,000, 55,000 रुपये डाऊन पेमेंट करा, 2.5 लाख, 2,60,000 रुपये हिच्यावर आपण लोन करू. ठीक आहे. हे तुमचे फटफटी बाबाचे नाव घेतले तरच होईल. तुम्ही या माझ्याकडे आणि त्या सांगा की मी फटफटी बाबाहून आलेले आहे, तर त्यासाठी हे स्कीम अवेलेबल आहे. कारण माझ्याकडे पण वेगवेगळे कस्टमर येतात, तर ते गोंधळ होऊन जाईल, आहे का नाही?
किती द्यायचा डाऊन पेमेंट त्यासाठी?
51,000, 55,000 रुपये द्या, बाकीचा लोन करू आपण. मग नेक्स्ट गाडी आपली हुंडाई. मित्रांनो, आपल्याकडे ना भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे, तुम्हाला सांगतोय, तुम्ही पण पाहताय, उभे राहण्याची जागा नाही आपल्याकडे. ठीक आहे. हे पण गेट आहे, गेटवर पण ते गाडी आहे, ते काढलेली आहे. आता आपल्याकडे कमीत कमी 55 गाड्या अवेलेबल आहे, 55 गाड्या अवेलेबल आहे आपल्याकडे. तर मित्रांनो, आपल्याकडे ना उभे राहायची जागा नाही आहे, तर गाड्या पण चिपकून चिपकून लावलेल्या आहे. तर आपण बाहेर बाहेरून गाड्या दाखवू.
उघडून गाड्या दाखवले कधी आपण तर कमीत कमी व्हिडिओ 4 ते 5 तासचा व्हिडिओ बनवणार. त्यासाठी आपण फ्रंट फ्रंट आणि बॅक बॅक ते घेऊ. तर ठीक आहे मित्रांनो, हे गाडी आहे आपली Hyundai Grand i10, MH 15 पासिंगची गाडी आहे. 2014ची गाडी आहे मित्रांनो. टॉप एंड मॉडी आहे, टॉप एंड मॉडेल गाडी आहे. बटन स्टार्ट आहे, चारी पॉवर विंडो आहे, पॉवर मिरर आहे मित्रांनो. MH 15 passing आहे, 2014ची गाडी आहे. <clears throat> 3,55,000 रुपये हिचा ऑफर ठेवलेलं आहे मित्रांनो आपण.
3,55,000.
3,55,000 रुपये हिचा ऑफर ठेवलेलं आहे आपण.
लोन वगैरे होतं?
लोनची सुविधा पण आपल्याकडे आहे मित्रांनो. हिच्यावर तुम्हाला लोन करायची असेल तर हे गाडी आहे 2014ची, 3,55,000 रुपये आपण ऑफर ठेवलेला आहे. 3,21,000ला हे गाडी द्यायची आपल्याला.
3,21,000.
3,21,000ला आपल्याला हे गाडी द्यायची आहे मित्रांनो. आणि तिच्यामध्ये पण तुम्हाला हिची टाकी फुल करून देऊ आपण तुम्हाला. हे स्कीम आहे तुमच्यासाठी.
फटफटी बाबा.
3,51,000, 3,55,000 रुपये हिचा ऑफर आहे. 3,21,000ला हे गाडी देऊ तुम्हाला. आणि तिच्यामध्ये पण हिची पेट्रोलची टाकी आहे, पेट्रोल टाकी तुम्हाला आपण फुल करून देऊ तुम्हाला. ठीक आहे. तिच्यानंतर झाला हिचा लोन. लोन तुम्हाला तुम्ही 75,000 घेऊन आले तर तुम्हाला हे गाडी आपण Hyundai Grand i10 button start Hyundai Grand i10 गाडी आपण देऊन टाकू तुम्हाला मित्रांनो.
किती हजार?
75,000 रुपये घेऊन या आणि Hyundai Grand i10 गाडी घेऊन जा.
भाऊ, यानंतर नेक्स्ट गाडी कुठली आहे?
नेक्स्ट गाडी आपली मारुती सुझुकीची Swift VDI, 24 carat सोना, गोल्ड, सोन्यासारखी गाडी मित्रांनो आहे. 2013ची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. टायर वायर पण कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. हे 2013ची first owner Maruti Suzuki Swift VDI, MH 48 P 7045 गाडी नंबर आहे मित्रांनो. गाडीचा ऑफर आपण 4,25,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे. 4 लाखपर्यंत हे गाडी आपण फायनल करू.
4 लाख
4,25,000 रुपये हिचा ऑफर आहे, 4 लाखपर्यंत हे गाडी आपण फायनल करू.
फायनल देणार.
हां,
म्हणजे 4 लाख जर तुम्ही फायनल प्राइस दिली, त्याच्यामध्ये कमी वगैरे होणार नाही.
ते गुंजाईश जमली तर होऊन जाईल.
<laughs> ओके भाऊ, आता डिटेल्स वगैरे दिले.
<laughs> हा,
काय ह्या गाडीवर लोन वगैरे होऊ शकतं का?
होईल ना. ते 75,000 रुपये घेऊन या, बाकीचं लोन मारू आपण.
फक्त 75,000 रुपये.
हा, फक्त 75,000 रुपये घेऊन या, बाकीचं लोन मारू आपण तिच्यावर.
वा रे वा, जबरदस्त.
हा, Swift VDI
Swift Dzire, sorry, Swift 2000
13, first owner.
2013 model. भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपली WagonR.
मित्रांनो, हे मारुती सुझुकी WagonR आहे, MH 20 पासिंगमध्ये, 2018ची आहे. मित्रांनो, तुम्ही पण बघत आहे, तुम्ही जास्त लॉंग टूर करताय कोणी तर तिला जे आहे तो क्लच दाबा, ब्रेक दाबा, ॲक्सिलेटर दाबा, तर ते पैरांची वाट लावून जातं. तुम्हाला पण माहीत आहे, मला पण माहीत आहे. तर त्यासाठी आपण हे गाडी आणलेली आहे. हे ऑटोमॅटिक गाडी आहे, ऑटोमॅटिक आहे.
ऑटोमॅटिक गाडी.
ह्याला ॲक्सिलेटर आहे आणि ब्रेक आहे, क्लच चार्ज नाही तिला. ठीक आहे. तर ऑटोमॅटिक गाडी आहे, MH 20 आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. 5,15,000 रुपये हे गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. बटाका थोडाफार कमी होईल. MH 20.
गाडीवर लोन होतं का?
अरे लोन कसं नाही होणार, 18ची गाडी आहे. 55,000 रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचं लोन मारू आपण तिच्यावर.
किती?
55,000 रुपये फक्त.
फक्त 55,000.
हा, एक तर 55,000 देऊन टाकू गाडी. मित्रांनो, नेक्स्ट गाडी आहे आपली हुंडाई i10, 2010ची गाडी मित्रांनो, MH 14 Pune पासिंगची गाडी आहे, पुणे चिंचवड पासिंगची. हे कलर जबरदस्त आहे मित्रांनो. हे कलरची गाड्या मी कमीत कमी 2022मध्ये कमीत कमी 10 गाड्या विकले हा कलरमध्ये. जबरदस्त कलर आहे, जबरदस्त कलर दिसत आहे मित्रांनो. 2010ची MH 14 Magna model आहे, चारही पॉवर विंडो आहे. गाडीचा ऑफर आपण 2,05,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे. फायनल हे गाडी आपल्याला 1,85पर्यंत द्यायची आहे.
1,85,000.
1,85,000पर्यंत गाडी द्यायची आहे. तुम्ही 75,000 रुपये गाडी, 75,000 रुपये घेऊन या, बाकीच्या हिशोबावर आपण लोन मारू.
75,000.
75,000 रुपये घेऊन या आणि हे गाडी घेऊन जा. मित्रांनो, तुम्ही जे बघताय व्हिडिओ, तुम्हाला असं वाटेल की हा हे पण विसर जाईन इन फ्युचरमध्ये, तर तुम्ही काय करा, मी असं समजा मी हिच्यासमोर उभे राहिले तर तुम्ही जे व्हिडिओ बघताय त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. तुम्ही हे गाडी बघत होता, बोलत होता आणि याच्यामध्ये तुम्ही बोलत होता की 75,000 रुपये डाऊन पेमेंट करा, मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा, आहे का नाही? ते खरं खरं गोष्ट झाली समजा.
हां, राईट.
हां, तर तुम्ही मला असा सांगायची गरज नाही राहणार की नाही यार मी असं म्हटलं नव्हतं, है ना?
हां, खरं काय खोटं काय ते क्लिअर होऊन जाईल.
हां, तर हे तुमचे सॅटिस्फाईडसाठी सांगितले हे वर्ड मी. असं काही आहे नाही आपल्याकडे, फेक कामे काही आहे नाही, जे आहे सगळे समोर समोर आहे. आपल्याकडे पेपरची पण सगळ्या जागावर भेटता, काही तिथं अडचण येत नाही. गाड्या पण चांगलेच असते, नॉन ॲक्सिडेंटल गाड्या असते. आणि माझे कमीत कमी महिन्यात 15 गाडी विकताय. ठीक आहे.
बरोबर.
तर हे जे आहे तुमचा आशीर्वाद आहे, तुमची दुआ आहे, तरच माझे इतके गाड्या विकताय. ठीक आहे. अगर मी फेक होतं, खोटं होतं तर माझ्या गाड्या इतका विकत नाही. आणि इतकं जे मोठा स्टॉक आहे, इतका मोठा स्टॉक आहे हे असतेच नाही, आहे का नाही?
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आपण बघू फोर्ड फिगो, 2011ची गाडी आहे मित्रांनो, MH 02मध्ये.
फोर्ड फिगो 2011ची गाडी आहे, डिझेल, चारही पॉवर विंडो भेटेल तुम्हाला. फोर्डचा मित्रांनो पत्रा जे एकदम जबरदस्त येते, फोर्डसारखं पत्रा मी आज तक कोणती गाडीचा बघितलं नाही. हे 2011ची गाडी, हे 1,95,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो. थोडेफार कमी होईल याच्यामध्ये. 51,000 रुपये घेऊन या फक्त तुम्ही, फक्त 51,000 रुपये घेऊन या, बाकीचे आपण याच्यावर लोन करू.
51,000. 51,000 रुपयामध्ये.
फोर्ड फिगो 2011ची भेटणार तुम्हाला, फक्त 51,000 रुपये घेऊन या मित्रांनो. लक्षात ठेवा, फोर्ड फिगोवर फक्त 51,000 रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे, बाकी तुमचं सगळं लोन करून देऊ आपण. ठीक आहे. फक्त पाहिजे तुमचे डॉक्युमेंट स्ट्रॉंग पाहिजे. डॉक्युमेंट म्हणजे डॉक्युमेंट जे म्हणताय मी, डॉक्युमेंट म्हणजे काय? डॉक्युमेंट म्हणजे हे आहे का कोणी सॅलरी आहे, जे जॉब करताय तिच्या मला सॅलरी स्लिप लागेल, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि लाईट बिल. ठीक आहे, हे चारही चीजे लागणार आहे. कोणी शेती करत आहे, फार्मर आहे, तर तिच्या सातबारा, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि लाईट बिल. ठीक आहे. कोणी बिझनेस करत आहे तर तिच्या मला लागणार आहे ITR, Aadhaar card, PAN card, light bill, हे चारही चीजे लागणार, बाकीचं काही चीजे लागणार नाही. हां, ते फायनान्शियल मागेल तुम्हाला चेक वगैरे, ते तर सगळ्यांकडे असतात, ते तर देणारच आहे. हे सांगितलं तुम्हाला मी डॉक्युमेंट जे करताय ना आपण, त्याच्या एक्सप्लेन केलं मी, हे डॉक्युमेंट लागतं आहे आपल्याला. ठीक आहे. अरे नेक्स्ट गाडी आपल्याकडे बॉस नंबरची,
बॉस नंबर
बॉस मित्रांनो, हे 2011ची गाडी आहे, हुंडाई Verna 1.6, 2011ची गाडी आहे, VIP number with boss, MH 04 FF 8055 गाडी नंबर आहे, म्हणजे बॉस. मित्रांनो टॉप एंड मॉडल आहे, गाडी सीट कवर पण नवीन टाकलेले आहे, अलाव व्हील वगैरे आहे, टॉप एंड मॉडल आहे, 2011ची गाडी आहे, 3,75,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो. हुंडाई Verna हे गाडी तुम्हाला फायनल देऊन टाकू 3,25,000ला,
3 लाख.
3,25,000ला हे गाडी देऊन टाकू तुम्हाला.
भाऊ, लोन होतं?
लोन होईल हिच्यावर.
किती द्यायचे?
75,000 रुपये द्या फक्त,
या वेतनासाठी 75,000
75,000 रुपये द्या आणि Hyundai Verna with VIP number boss घेऊन जा.
घेऊन जा.
हे आहे आपली छोटी क्रेटा, लांबून पाहिली तर हे क्रेटाच दिसती, ठीक आहे, पण हे क्रेटा नाही आहे, हे आहे i20 active model, button start. थोडं लांबून पाहिले ना तर मित्रांनो हे दिसतं आहे हुंडाई क्रेटा असते ना, क्रेटाच दिसते. MH 02मध्ये 8918 नंबर आहे गाडीचा, 1989 गाडी नंबर आहे. 2015ची गाडी मित्रांनो आहे, सेकंड ओनर गाडी आहे, 2 चाबी आहे गाडींची, button start, top end model, airbag, mag wheel, alloy wheel, music system कंपनीच्या बरेच बरेच फीचर आहे हुंडाईमध्ये जे आहे ना तर बरेच फीचर असतात. तर हे 2015ची गाडी आहे मित्रांनो, 5,95,000 रुपये याचा ऑफर ठेवलेलं आहे आपण, 5,95,000 रुपयेचा ऑफर ठेवलेला आहे.
5,95,000.
बटाका थोडाफार कमी होईल मित्रांनो. हे गाडी लोन करायची असेल तर तुम्हाला लाख रुपये, 75,000 रुपये ते लाख रुपये दरम्यान तुम्हाला डाऊन पेमेंट येईल. Hyundai i20 active model तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
1 लाख रुपये देऊन.
75,000 ते 1 लाख दरम्यान जे पण डाऊन पेमेंट येईल तुम्हाला, 75,000 ते 1 लाख दरम्यान तुम्हाला डाऊन पेमेंट येईल.
75,000 रुपये देऊन.
75,000 ते 1 लाख दरम्यान तुम्हाला डाऊन पेमेंट येईल आणि तुम्ही 75,000 किंवा 80,000 डाऊन पेमेंट केला तर Hyundai i20 active model button start घरी घेऊन जाऊ शकता तुम्ही. तर हे छोटी क्रेटा आहे समजा तुम्ही, क्रेटा हे सारखी दिसती, हिचं जे वरचं मॉडल आहे ते क्रेटाच आहे जे मॉडिफाईड केलेलं आहे समजा. ठीक आहे, बघू नेक्स्ट गाडी swift Dzire. मित्रांनो, हे आहे मारुती सुझुकी swift Dzire 2013, short डिग्गी, MH 05 4741 गाडी नंबर आहे मित्रांनो. डिझायरमध्ये दोन मॉडेल असतात, एक शॉर्ट डिग्गी असतात, एक लॉंग डिग्गी असतात. हे शॉर्ट डिग्गी गाडी आहे मित्रांनो. शॉर्ट डिग्गीमध्ये स्विफ्ट डिझायरमध्ये शॉर्ट डिग्गी आहे, स्विफ्ट व्हीडीआयमध्ये पण येते, एक ओल्ड मॉडेल एक लेटेस्ट मॉडेल आहे. तर हे लेटेस्ट मॉडेल आहे Swift Dzire VDI short डिग्गी मॉडेल आहे. MH 05 BS 4741 गाडी नंबर आहे मित्रांनो. 73,000 किलोमीटर चाललेला आहे, फक्त 73,000 किलोमीटर चाललेला आहे. 4,65,000 रुपये याचा ऑफर आहे, बैठका थोडाफार कमी होईल.
नेक्स्ट. हो, लोन वगैरे
नेक्स्ट गाडी आहे. हा लोन होईल ना याच्यावर, हे तर आपले सोनं आहे.
किती होईल?
याच्यावर तुम्ही करा 75,000 डाऊन. आपल्याकडे जे स्कीम आहे 75,000ची स्कीम सरासरा धरून चला तुम्ही,
75,000 रुपये द्यायचे आणि
गाडी घेऊन जायचा. झाला व्यवहारच झाला आपला, व्यवहार झाला. 75,000 करा वरची, बाकीचं आपण लोन करू. हे आहे आपली शॉर्ट बट स्वीट. ठीक आहे, हुंडाई इऑन 2018ची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, MH 21मध्ये गाडी आहे मित्रांनो. फर्स्ट ओनर आहे, दोन पॉवर विंडो भेटेल तुम्हाला, टायर वायर पण नवीन टायर आहे, नवीन कुशन केलेलं आहे मित्रांनो. MH 21 म्हणजे जालना पासिंगची गाडी आहे. ठीक आहे, 3,25,000 रुपये हिचा ऑफर आहे. 3,25,000 रुपये याचा ऑफर आहे. 3 लाखपर्यंत हे गाडी आपल्याला फायनल द्यायची आहे. 2.5 लाख रुपये याच्यावर आपण लोन करू.
2.5 लाख लोन.
50,000 द्या, हुंडाई इऑन घेऊन जा.
50,000 रुपये.
50,000 रुपयात हुंडाई इऑन विथ 2018 विथ MH 21 Jalna पासिंगची गाडी, फक्त आणि फक्त 50,000 रुपये द्या आणि हे गाडी घेऊन जा.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट ये वॅगनार 2008ची वॅगनार आहे, आत्ताच आलेली आहे गाडी मित्रांनो, जबरदस्त गाडी आहे. व्हाईट कलरची गाडी आहे, गाडीवर खूप चांगली गाडी आहे, चांगला खर्च केलेला आहे तिला. ते बँकमध्ये होते काही, मला असं वाटतं आहे त्यांनी ते हिशोबाने गाडी ठेवलेली होती. जबरदस्त गाडी आहे, MH 05, 1,35,000 रुपये हे गाडीचं ऑफर आहे मित्रांनो. हे गाडी तुम्हाला फायनल आणि फायनल 1,11,000ला आपण हे गाडी देऊन टाकू, एकदम फायनल.
1 लाख.
1,11,000ला हे गाडी देऊन टाकू एकदम फायनल तुम्हाला. मित्रांनो, हे आहे मारुती सुझुकी इको, 2011ची आहे, पेट्रोल प्लस CNG आहे. तुम्ही या मागे इथे या, इथं कुशन पहा मित्रांनो तुम्ही, एकदम जबरदस्त कुशन आहे. इंटेरियर, ह्याचं इंटेरियर एकदम खूप चांगलं आहे. दिल खुश केली आहे गाडीने माझं तर.
किती सीटर आहे भाऊ गाडी?
हे 7 सीटर आहे, 7 सीटर आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. CNG लावलेलं आहे तिला मित्रांनो. ठीक आहे, 2011ची गाडी आहे मित्रांनो. हे गाडी तुम्हाला फायनल देऊन टाकू आपण फक्त आणि फक्त 2,25,000ला मारुती सुझुकी इको देऊन टाकू तुम्हाला मित्रांनो, फायनल एकदम.
2 लाख.
2,25,000ला गाडी देऊन टाकू तुम्हाला, पेट्रोल प्लस CNG.
Loan वगैरे होते याच्यावर?
लोन होईल तिच्यावर.
किती द्यावं लागेल?
51,000 रुपये.
51,000 रुपये.
51,000 रुपये द्या आणि हे गाडी घेऊन जा. मारुती सुझुकी इको पेट्रोल CNG किटचे किमतात असं सांगू शकता याला.
बरोबर, राईट.
CNG किटचे किमतात मारुती सुझुकी इकोचा डाऊन पेमेंट करा आणि गाडी घेऊन जा. ठीक आहे. <coughs> पीछे के देखिए अभी.